नमस्कार. मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक 285, 11 ऑक्टोबर. शक्तीचे सामर्थ्य. 9 दिवस स्त्रियांची महती आणि गोडवे घातले जातात. नुसते दुर्गा चंडी स्मरण करून उपयोग नाही. प्रत्येक स्त्रीच्या अंगी तेवढाच आत्मविश्वास जागवणे गरजेचे आहे. कारण सहसा सर्वत्र स्त्रीची अवहेलना, अपमान, सतत पाणउतारा होताना पाहायला मिळतो. स्त्रिया त्याविरुद्ध आवाज उठवायला भीतात, खूप दुःख सोसतात. प्रत्येक स्त्रीनेच अशा आसपासच्या स्त्रियांचा मागोवा घेत त्यांच्या कुचंबित मनाला बोलते करायला लावले तर हुंडाबळी, भ्रूणहत्या ही लांछनास्पद कृत्ये आजही समाजात जी घडतायत ती कमी होतील. आणि ह्यावर उपाय म्हणजे शिक्षण आणि आर्थिक स्वावलंबन हे तर आहेच. आजही खेड्यापाड्यात 10वीनंतर शिक्षण बंद केले जाते, कारण गावात उच्च शिक्षण सोय उपलब्ध नसते. मुलींनी शिकायसाठी बाहेरगावी ठेवणे हा विचार आजच्या काळात सुद्धा पालकांना पचनी पडत नाही. अर्थात समाजही तसाच उच्छृंखल झाला आहे, हे निर्विवाद आहे. पण मुलींनी उच्च शिक्षण घेऊन आपल्या ज्ञानाचा जास्तीत जास्त उपयोग समाजाला करून दिला पाहिजे. तिला ते ज्ञान घेण्याची स्वतःला आवड पाहिजे. तशी ती आपली परंपरा आहे हे विसरून चालणार नाही. सनातन काळापासून आपल्याकडे स्त्रिया सुशिक्षित, सुज्ञ, ज्ञानी, प्रगल्भ अशाच होत्या. म्हणूनच गार्गी मैत्रेयीसारख्या महान स्त्रिया श्रेष्ठ विदुषी बाणेदारपणे याज्ञवल्क्यांसमोर वादविवादाला उभ्या ठाकल्या. तर सत्यभामेने दुर्गावतार धारण केला आणि भगवान श्रीकृष्णांना रणभूमीवर मदत केली. अलौकिक युद्ध नैपुण्य दाखवले आणि विजयश्री खेचून घेतली. आपली रुक्मिणी मातेचा प्रसंग तर फार नाजूक आणि असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ अशी वेळ. नको त्या विवाहाला प्रसंग आल्यावर ती रुक्मिणी मातेने आपल्या कोमल व नाजूक भावना, प्रेमभावना निर्भयपणे आणि निसंकोचपणे भगवंताला कळवल्या. जगातले पहिले प्रेमपत्र हे मृदू भावना व्यक्त करणारे होते, पण तेवढेच धारदार शब्दात निर्वाणीची भाषा काढत तिने भगवंताच्या पुरुषार्थाला आव्हानही त्यातनं दिलं होतं. त्याची परिणती अशी झाली, अर्थातच रुक्मिणी मातेच्या विवाहात झाली. अशा या वैदिक, पौराणिक, ऐतिहासिक सर्वच काळातील स्त्रिया तेजस्वी, ओजस्वी, बाणेदार, अन्यायाविरुद्ध बंड करणाऱ्या पाहायला मिळतात. त्या ऐकून सोडून द्यायच्या गोष्टी नसून योग्य वेळी योग्य तिथे उपयोगात आणायच्या गोष्टी आहेत. जागरूकपणे स्त्री शक्तीचा सन्मान करणे म्हणजेच नवरात्र साजरे करणे होय.
प्रत्यक्ष वेदांना स्त्री पुरुष भेद कुणाचाच भ्याडपणा बिलकुल मान्य नाही आहे. याचा विचार करूनच आज मोठ्या संख्येने महिला वेद प्रतिपादित धर्माचा प्रचार व प्रसार करतात. घराची, समाजाची, काळाची, वातावरणाची परिस्थिती काय, त्यावर झटकन अंमलात उपाय कोणता आणायचा हे जाणून मोठ्या संख्येने स्त्रिया पंचसाधन स्वीकारत आहेत आणि प्रचारही करत आहेत. प्रदूषणावर प्रभावी परिणाम करणारे धारदार शस्त्र पंचसाधन स्वीकारा हे जगाला ठणकावून सांगतायत. एकीकडे जणू त्या सामान्य स्त्रिया आज दुर्गा बनून प्रदूषणाच्या आसुराला मारायला सिद्ध झाल्या आहेत आणि दुसरीकडे गार्गी मैत्रेयी बनून वेदमार्ग अभ्यासत व चोखाळत आहेत. धन्य स्त्री जागरूकता शक्ती आणि धन्य चैतन्य शक्ती प्रभाव. नमस्कार.